प्रतिवर्षाप्रमाणे दीपावलीच्या सणानिमित्त सोलापूर महानगरपालिका कामगार कर्मचारी कृती समितीच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेतील कामगार कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान आडवांस तसेच राज्य शासनाप्रमाणे महागाईचे टप्पे करून सर्व महागाई अदा करण्याचे आणि परिवहन मानधन रोजंदारी बदली बदली सर्व सेवकांना वरीलप्रमाणे ॲडव्हान्स व सानुग्रह देण्यात यावा असे निवेदन माननीय आयुक्त शीतल तेली उगले, अतिरिक्त संधी आयुक्त संदीप कारंजे यांच्याकडे देऊन कर्मचाऱ्यांना देण्याबाबतीत चर्चा करण्यात आली. कृती समितीचे अध्यक्ष अशोक जानराव, सरचिटणीस प्रदीप जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र आरोग्य निरीक्षक संघटनेचे अध्यक्ष शेषराव शिरसट, क्रांती युनियनचे अध्यक्ष लिंबराज जेठीथोर, युनियनचे पदाधिकारी विठोबा शिंदे, बंदे रोहित गवळी, अजय क्षीरसागर, बाबासाहेब क्षीरसागर, सतीश नागटिळक, उमेश गायकवाड, अनिल जागछाप, अनिल बनसोडे, नीलमणी इंगळे, चंद्रकांत कांबळे, सिद्धेश्वर डोळसे, अविनाश शेंडगे, नाना गायकवाड यावेळी कामगार कर्मचारी उपस्थित होते.
कृती समितीचे अध्यक्ष माननीय अशोकजी जानराव साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रतिवर्षाप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेतील कामगार कर्मचाऱ्यांना दिवाळीनिमित्त जी महागाईची रक्कम असते, ॲडव्हान्स असतो, सानुग्रह असतं, याची मागणी आज आम्ही केलेली आहे. या मागणीमध्ये सोलापूर महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना आम्ही आज माननीय अतिरिक्त आयुक्त कारंजे साहेब यांना भेटलो, तसेच आयुक्त यांना देखील पत्र देऊन आम्ही सांगितलं की महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना सानुग्रह तर मिळालाच पाहिजे, परंतु जे आमची राहिलेली महागाईची रक्कम आहे त्या महागाईचं जसं घरभाडं मिळालं त्याचप्रमाणे महागाईचे टप्पे करून आम्हाला त्या टप्प्यामध्ये महागाई देण्यात यावी. तसेच बारा हजार ॲडव्हान्स सर्व कर्मचाऱ्याला मिळावा. तसेच सोलापूर महानगरपालिकेतील रोजंदारी बदली मानधनावरील सर्व कर्मचाऱ्यांना सानुग्रह आणि ॲडव्हान्स हा देण्यात यावा अशी मागणी आज सोलापूर महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटना कृती समितीच्या वतीनं आज आम्ही केलेली आहे.